Don don.
तुम्हाला दिल्यासारख्याच आहे.
Happy Holi.
आपल्या सगळ्यांचं प्रेम सदैव
लेट बट थेट.
मी राजेश खन्ना सरांसोबत आहोत, हे आमचं भाग्य आहे. राजेश खन्ना आणि मीनाक्षी शेषाद्री.
हे माहिती नाही, पण तुम्हाला नक्की करा एवढं 100% सांगू. त्यामुळं तुम्ही आमचं प्रतिनिधित्व दिल्लीत जाऊन करावं अशी सर्व कलाकारांची, तमाम महाराष्ट्रातल्या आहे, पुण्यातल्या नव्हे इच्छा, तर सर्व कलाकारांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचा विजय गुलाल आपण उडवलेलाच आहे 4 जूनला परत.
सगळ्यांचंच आवडतं आणि तुमचं लाडकं गाणं यांनी एंड होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथून सुट्ट मिळेल. तोपर्यंत आम्ही 13 नाही तोपर्यंत.
अरे.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. अरे सोने की थाली में सोना परोसा, अरे सोने की नारी में सोना परोसा. रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. होळी खेले रघुवीरा अवध में, होळी खेले रघुवीरा. अरे.
हे शेखर अण्णा, तुम्ही आल्याबद्दल आभार मानतोय पुन्हा एकदा अण्णा.
हॅलो, मेघराज राजे भोसले मित्रमंडळ आणि संलग्न 22 पुण्यातील.
अरे आई गोरी का यार बलम बरसे रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, चुनर वाली रंग बरसे. अरे मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? वो है नाम वाला, अरे वो है नाम वाला, वही तो बदनाम है. मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? हाँ, क्या बात है. और जिसकी बीबी लंबी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी लंबी उसका भी बड़ा नाम है. मंडप पे बिठा दो, अरे मंडप पे बिठा दो, मंडप का क्या काम है? मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? जो है नाम वाला, जो है नाम वाला वही तो बदनाम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है?
घर घर में अब, घर घर में अब एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा ही नाम जय श्री राम. घर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा
जय जय श्री राम बोलेगा भारत का बच्चा बच्चा. जय जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. राजा राम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम. श्री राम जय श्री राम, जय श्री राम राजा राम जय श्री राम, बोलो जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम राजा राम जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम राजा राम जय श्री राम, जय श्री राम.
आवाज येत नाही, आवाज. DP road, DP road. Chatting कर, चॅटिंग कर, चॅटिंग.
सावन लगी गई आग दिल मेरा. ओ सुने हसीना पागल दीवानी, सुने हसीना पागल दीवानी, आज न सोया सारी रात दिल में.